हाय, कसे आहात तुम्ही? तर आज मी चालली आहे पनवेलला. माझी बेस्ट फ्रेंड आहे, तिच्या घरी जाणार आहोत. बरेच दिवस गेली नाही आहे, म्हणजे वर्ष झाले असतील गेली नाही आहे. तर तीही बोलवते आणि मलाही जावंसं वाटतं. तर आम्ही आज तिच्या इथे जाणार आहे. ती आहे ना, ती खास आहे, लहानपणापासून माझ्यासोबतच आहे, अजून सोबत आहे आणि अशीच सोबत राहील पुढेही. तर मी तुम्हाला आता तिथे गेल्यावरती तिलाही दाखवते आणि आम्ही आज काय काय धमाल करणार आहोत ते पण दाखवते. चला बाय. आता आपण पोहोचलो तिच्या इथे, बघूया. चला तिला दाखवते तुम्हाला. सो फायनली आता रेडी झालेले आहोत आम्ही. आता जाऊ आम्ही रील्स बनवायला. So bye. चला तर आता मी रेडी झालेले आहे, ड्रेसिंग वगैरे असे केले, मस्त वन पीस घातलेला आहे. मी तुम्हाला नंतर दाखवेन. ती पण तयार झाले, ती तुम्हाला दाखवते. ये ग. ही माझी बेस्ट फ्रेंड आहे, लहानपणापासून आम्ही सोबतच आहोत आणि असेच आम्ही पुढे सोबत राहणार. आता आम्ही रील्स शूट करायला चाललोय. बोल ना तू काहीतरी.
चल भेटूया आपण नंतर पुढच्या एपिसोडमध्ये. Bye bye.
आता आलोय ह्यांच्या बिल्डिंग खाली. बघू आता रील्स इथे काढणार, इथेच काढणार आहोत ना? आता इथे रील्स काढणार आहोत, दाखवते तुम्हाला नंतर. रील्स बनवायला आलोय, पण इकडे पाऊसच खूप पडतोय. आता थांबलाय, आता आम्ही व्हिडिओ बनवतोय. चला तर आता फोटो काढणार आहे. ही माझी आता फोटो काढते. तर भेटतो.
हा ये चल.
आता
गाईज ही अशी कामाला लावते आम्हाला. मस्त आलाय, छानच.
अरे इथे झोका पण आहे.
हो चल जाऊया झोक्यावर. चला गाईज, आता आमचं पॅकअप झालंय. आज खूप शूट झाला, खूप दमलोय आम्ही. आता चाललोय पॅकअप करून घरी, मस्त नाश्ता करतो. चला भेटूया आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये. बाय. तुम्ही मला कॉमेंट करून कळवा की तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटलाय. Thank you.
झालं आता आमचं शूट करून वगैरे, फोटो रील्स काढून आता चाललोय घरी. खूप टाइम झाला, पाऊस पण मध्येच पडला होता, त्यामुळे आम्ही थांबलो होतो बऱ्याच उशीर. आता आम्ही चाललो हिच्या घरी. मग
तुम्ही कॉमेंट करून आम्हाला नक्की कळवा की आमचा हा ब्लॉग कसा झाला आहे गाईज, आणि काही सजेशन असतील तेही तुम्ही नक्की कळवा. आणि पुढच्या ब्लॉगसाठी तुमच्याकडे काही आयडिया असतील तर ते पण कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
बाय. आता आलोय आम्ही घरी. आता चेंज वगैरे करेल आणि मग मी जाईल माझ्या घरी. So bye. नंतर परत आम्ही भेटू. जाणार आहोत आम्ही बाहेर, तुम्हाला सांगू नंतर, ठीक आहे. So bye.
खुदकन गालामध्ये हसना जरा, कधीतरी बाजूलाही बसना जरा, डोळे भरून अग पाहू दे तुला, तुझ्या प्रेमात जीव झालाय खुळा. असे कसे का होते मला, असे कसे का होते मला, काही कळे ना, काही कळे ना, काही कळे ना मला, काही कळे ना मला.
Girl, your body so hot, hot. Ishq tera so hot, hot. Show me what are you.